तर नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता जाकडी करून आलो. तर आज आहे 7 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन. तर आता वाजले 5:30 आणि आता थोड्याच वेळात आमच्या घरी आरती पण झालेली आहे आणि आता गणपती बाप्पांना आम्ही बाहेर काढतोय. तर आजचा हा व्लॉग विसर्जनाचा असणार आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाव लवकर, 3 वेळा मागे बघायचा. हा लाव लवकर.
ही माझीच घे, ठीक आहे, ठीक आहे,
हा शाबाश. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा
चांगला आहे तो.
असंच जायचं, सरळ जाऊ ना.
हा फोटो काढ.
ए भाऊ कापूर दे. अरे
काय करतो?
इथं बोलू का? गणपती गेले गावाला, चेन पडेल. बघ मरतय. ए कुणाची चप्पल जा बघ. ए नीरव बघ ए पकड दादा, पकड पकड.
नाही तर पश्चिमेला कर, दोन दिशेत कुठं पण कर, पूर्व नाही तर पश्चिम.
ए, घे. चल. त्याला वाटलेला आहे. ए, चला ए.
काय अस्मिता कोणाला जायचं? पूर्व नाही तर पश्चिम.
ए ए ए
ए, थांब, थांब. आता भिजवू नका रे, माझ्याकडे पैसे आहेत खिशात 100 रुपये, म्हणून मी नाही भिजवत.
हा हा
ए, आता का? सोडू? पाच ना? पाच करा.
हे उंच कुठं आहे चव्हाण, उंच कुठं आहे बघ, उंच कुठं आहे ते बघ ते ठेव. हा हा इकडे
पाणी बघ, उडशील मरशील जाशील. अरे इथे खड्डा बाबा.
नाही, त्या खड्ड्यात ठेव म्हणजे.
टच केल्यावर कोणी येते?
त्या खड्ड्यात ठेव.
इथं टच केल्यावर.
इकडे बघ, इकडे बघ.
हवे.
बघ तिकडे बघ.
म्हणून कोण
ganpati bappa Morya.
मंगळ मूर्ती मोरया. येतेस ना?
पाणी बंद करून ठेवलंय.
गणपती बाप्पांना.
बारके अगरबत्ती घ्या.
गणपती बाप्पांना बाय बाय करायचं ना.
ते सगळं तेथेच आहे.
काय झालं? हाय हाय मामा येते.
बाबू
सगळे आरती करायला.
कोणतरी.
वा, गणपती गेले गावाला.
ही मोठी अगरबत्ती बघ, ठेवा ना इथे, ह्याला खाली ठेवली.
नाही ते
वरती ठेवा.
ते राहू दे आता, ह्याच्यात राहू दे.
वरती ठेवा.
विजयाने कुठे गेली?
ए, मम्मी कुठे गेली?
छत्री घ्या, छत्री घ्या आहे.
चला.
छत्री, तरी पण एक घ्या आपली.
छत्री असं.
बाळ चले.
रडायला झालं मात्र.
नाही बोलू नाही. तू बोलू नाही. मम्मी मम्मी गेला की पप्पा.
आली आली, 2 मिनिटं आई आली.
सोड तिला.
दीक्षू कुठे गेलं दिसत नाही का? मेकअप झालाय. अरे गणपती होता, पाण्यात जायचं पण व्हायचं नाही त्यांचं. चला निघूया, थांब बाहेर काढतो.
सव्वा आईस कुठे गेली?
नाही कोण नाही अजून. आता कोणतरी आला असतो.
नाही आला असतो, सांगायला आला असतो.
बाहेर काढणार फुकट थांबायला लागेल.
आपण जाऊन उभं राहूया तो परवा.
मग तिथं इथं सुरुवात करूया, मग बाहेर पडते, चडचण नाही लागणार.
त्यांच्या काही गौरी आहे, गणपती नाही.
हा गौरी आहेत काढते.
इथले गणपती असतील ना दोन?
त्याच्यात
म्हटलं आपण गेल्याशिवाय येणारच नाही मागणं.
मग चला आपण बाहेर काढूया. मग त्याच्यावर काय हे घ्या, कागद घ्या.
निवड घेतला काय?
हे त्याच्यावरती हे असतं ना.
शरण काढू काय?
हे काय शरण नाही.
त्यांना शरणच माहित नाही, तोंडाक बघितलं.
हा?
बघतात त्या तोंडात, त्यांना काय माहिती.
ती आरतीत घ्यायचीत ना.
हा?
आरतीत नाही.
आणि ह्याच्यात मिक्स काय हो, काय मिक्स करतात का?
पीछे से डालने का?
खायचं खायचं, गोल घे गोल आणि खायत घे.
अरे आरती ठेव.
ये बाय, आरती करून घ्या चला.
चला.
वाटलं पाहुणे आले. अरे माझं कुठं घेत बसलं, पाहुणे आले.
फुलं
अंधार वर याला.
तू गेलीस की आरती?
रस्ता पण नाही धड आहे.
ए, आईला बोलाव. या.
तरीच म्हटलं अजून अजून लावायचा फाउंडेशन.
झाड फुटली असेल.
अजून काय काय कुठला नेक्स्ट सांग काहीतरी.
बाकी नाही मी काय.
टाइम आहे अजून, लाव.
शेण बिन नाही वास नाही आला. शेण बिन वास नाही आला.
घे.
काय होतं?
काली उंदरावरून
काय आलं? ये.
व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ करतोय.
बाया.
पडलेला.
देव पाय पड. रडायचं नाही, देव बाप्पा चालले आपल्याला. बघ. देव बाप्पा चालले ना, बघ, रडायचं नाही, बघ.
काय झालं नाही ना खाली बघा.
साईडला ये मम्मी.
गणपती कोण घेतो? पप्पू.
ते पण टाकते. गणपती घ्यायचा म्हणजे मला खाली पायाला.
मग सावकाश घ्या कोणीतरी, म्हाताऱ्याने घेतले तरी चालेल.
चालतंय, चेंज करायचं.
चिंबूल घ्या.
चिंबूल घे रे.
टावेल पडलं जमल त्यांनी घ्या.
घे
नाही तर बाबास घेतील बाबा. तुम्ही घ्या, हे पोकल आहे.
आणि तुम्ही जरा कपडे घाला. हो.
कपडे कपडे
कपडे घाला.
दुनियेच्या वेगळं सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजे.
साईट.
मी जाते मम्मी.
हे नाही ना घ्यायचे.
ते बेडलांची घेता ना, तर बेडलांची घेतात.
आपलं गणपती अगं झोपलेली दर्शन उठवलं पोरगं माहित आहे ना आपल्याला. मग झोप, झोप, ये झोप, झोप.
आपल्या माहिती आहे गिऱ्हाईक काय आहे.
मग कशाला हलवायचं? चांगलं झोपलं होतं.
करा करा, फुल फुल करा.
ये व्हिडिओ पकडा रे.
थांब, थांब, थांब. आई, ती बाई, ती बाई. आले आले. चौकात लागल. नको नेऊ, नको नेऊ. झोपायला चल, जाऊया, चल. झोप आली, झोप आली. चल झोपूया, चल झोपूया. चल तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. कशाला लवकर या तुम्ही झोपायला? हा चला जाऊया. ताशा फोडल्या हो. येडेत. ए बार लाव, बार लाव.
1, 2, 3, 4.
कोयती घ्या, कोयती.
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
पुढे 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 घे, पुढे घे.
अरे अडचणीची वाट आहे आणि बसायचं आहे जरा लवकर.
अरे काय पब्लिक काय आहे.
हॅलो.
<laughs> आमदार आमदार आमदार.
कुठं जाऊन होत?
जा व्हॉट्सअप करायचा पुढं. अर्णव हाय कर, हात दाखव. हा शाबाश. ए बाबल्या
मोरया मोरया. हात दाखव काकाला, हात टाक, टाटा.
हात दाखव. यारवी हात दाखव. शिवन्या
Ganpati Bappa Morya.
शाबाश.
मूर्ती मोरया.
मोठे ना तुम्ही कुठून आलो?
दादा इकडे पण दाखव आमचं.
हो इकडं पण बघ. <laughs> हात दाखव इकडे. हा शाबाश. अरे हाय तिथे वरती टीव्हीवरच आहे सगळं, तिकडंच आहे टाकलेलं सगळं. हा आजूला पाठवतो, आजू घ्या. ताशा विषा फोडली ना तुम्ही यार 2 दिवसात. ताशा फोडल्या म्हणून किती वाट लागली. हा शाबास. ते पाठची येत नाही, तेव्हा पाठची गेली घरी. जाऊ दे चला. एवढ्या रानातून जायला लागतं आम्हाला विसर्जनासाठी. काय रे निल्या, काय सांगशील? हा काटे कुट्यातून, हे बघा काटे कुठे, आणि एकदम निमुलती वाट आहे. चला तरी पण कोणतरी स्वच्छ केलेलं आहे, बरं आहे.
काय नाही का भ्रम आहे तो भ्रम. हा बघा किती भ्रम.
मला आरतीला टाळी पण वाजायचे.
कोण ना
अयो काढलेला आम्ही व्हिडिओ तुझ्या पण ना, आता बघतो, आता उद्या तरी टाकतो. होय
अगं शेरणा शेरणा.
तुषार खांबे बोला, चालू का चालू करी आरती. हा गणपती बाप्पा मोरया.
मोरी आता डोळ्यात गेला.
कोणा रे कुणाल नाही का तुला? कशा आलास तू मुंबईला? जा मुंबईला जा तू. हा हा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चिदंबरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंजन फुल चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंडा वक्र शोभते नयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. योगे 28 विटेवारी ओ वामंगे रखुमाई कुंकुम केशरी. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले हा चरणी तरी जगा पांडुरंगा. आधी नाही टाकायचं. पाही जीवलगा जय देव. कंठी वरकटी खासे पीतांबर कस्तूर लल्लाणी.
आणि त्यांनी सरळ ना ढग पडेल.
जातोय वाटतं. भक्त जनेती चंद्रभागेमध्ये स्नान करती. विश्वासी नामे जय देव जय देव. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. प्रसन्न पाहता तुझैसे नाही, चारी शब्दे परंतु ना बोलवे काही. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
होते प्रसन्न होते
निर्दाशा क्लेशापासून जोडी जोडी बाप्पाशा, आंबे तुझ वाचोन कोण पुरविलाशा, नर
झाला परब्रह्म.
जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. महाकैवल्यतेचा सेवती साधू संत, म्हणून माझा आरती ज्ञान राजा. लोकपते ज्ञान जगे हित निर्णती कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
कैवल्यतेचा सेवती
साधू संत म्हणवे झाला माझा आरती ज्ञान राजा.
बोले
केले राम जनार्दनी,
पायी मस्तक ठेविले
आरती ज्ञान राजा.
कैवल्यतेचा सेवती
संत म्हणवे झाला माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवावे आम्हा आरती तुकाराम. राधवी सागरात
आरती तुकारामा. द्या बाबा, पिशवी दे. पाहिजे.
उडी मारतोय, उडी मारतोय सोनल. हा हो येत. अहो हाय फोनवरतीच आहे. तुमचा फोन बदलायला लागेल.
त्यांचा हात दिलेला, आता बघतील, आता बघतील ते.
हे दाखव हे गोंद्या. आबा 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 मुस्काट लावून. हा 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 चेप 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 त्याला चेप. आलाय वाशन आलाय ना राख्या.
4 5 9.
यावा एक दिवस.
हे घे गणपती, घे खाली.
हा आपट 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 त्याला. ए ताप घेल तो, राहू दे. या असा मोडला. अरे लागेल रे खाली, ढकलू नका.
हे गणपती घे खाली.
सोनल दोनच फोटो काढ माझे.
लागल. तिथे सोड, तिथे सोड, सोड सोड सोड. ए विजाऊ नको रे. काय आयला तुम्ही. मोरया मोरया.
आपण द्या खाली झाला सर.
कॅमेरा तरी पकडा, कॅमेरा तरी पकड. ए पना पना इकडे हा पकड.
ए व्हिडिओ काढते. रिअल मध्ये काढ.
हे व्हिडिओच काढू ना.
ए, हार काढा रे, हार काढा, हार काढा, हार काढा, हार ठेवू नका. अरे हार काढा, ए हार काढा सर्वांनी, हार काढा, हार ठेवू नका.
बाबा हार काढ.
हार काढा, हार काढा. असू दे पण, असू दे पाणी राहू दे पण.
वालू
अरे बारीक काढ बा, बारीक काढ.
ए बारीक बारीक घ्या रे.
बारीक काढ.
थोडं बारीक घ्या, थोडं बारीक काढा, बारीक.
ए परसाची एका लाईनीत घे. ए, जा लाईनीत उभी राहा.
थांबा, प्रसाद नको, प्रसाद नको.
या अजून. थांबा. इथे पकड 2 मिनिटे. तो काय वाटतात? हा? पिशवी नाही प्रसाद आणली.
ए, प्रसाद वाली प्राची.
यलती घ्या, यलती घ्या हातात. अनुका तनुका करू नका, अनुका तनुका करू नका.